The Daily Update News.
जाती व्यवस्था उलटून टाकण्यासाठी शिक्षणाशिवाय तरणोपाय नाही, भुराकार डॉक्टर शरद बाविस्कर. भारतीय जाती व्यवस्था ही साथीच्या रोगासारखी असून यामुळे बहुसंख्य समाजाला हजारो वर्ष क्वारंटाईन करता येऊ शकतं. माणसाची आणि माणूसपणाची दमन करणारी जाती व्यवस्था उलटून उलथून टाकायची असेल तर शिक्षणाशिवाय दुसरा पर्याय नाही, असे ठोस प्रतिपादन दिल्ली विश्वविद्यालयाचे प्रोफेसर डॉक्टर शरद बाविस्कर यांनी केले. भुरा या साहित्य कृतीमुळे देशभर प्रसिद्धी पावलेले डॉक्टर शरद बाविस्कर हे यवतमाळ येथे सुरू असलेल्या समता पर्वाच्या परिसंवादात बोलत होते. पुढे बोलताना ते म्हणाले की माणसाला माणूस समजण्यासाठी माणूसपणाची शिकवण असणे आवश्यक असते. भारतीय जाती व्यवस्था माणसाला समानतेच्या पातळीवर येऊ देत नाही, आपल्या हक्काबद्दल बोलण्याचा अधिकार सुद्धा देत नाही. सांप्रत काळामध्ये जाती अंत करण्याच्या अनुषंगाने लढा उभारला गेला पाहिजे. मात्र अलीकडचे वास्तव चित्र पाहता आपण लोकशाहीचा अंत करायला निघालो की काय असे वाटत आहे. अलीकडचे शिक्षण म्हणजे वर्तुळात फिरल्यासारखे आहे. माणसाला इच्छित मुक्कामापर्यंत पोहोचता येत नाही. माणसाच्या सर्वांगीण प्रगतीचे उद्दिष्ट यामुळे साध्य करता येत नाही. शिक्षण हे अनंताकडे जाणारे असावे, प्रगतीकडे नेणारे असावे. जीवनात आमूलाग्र बदल करणारे शिक्षण विद्यापीठाच्या सरहद्दी बाहेर जात असल्याचं वास्तव डॉक्टर बाविस्कर यांनी मांडले. व्यवस्थेला माहिती आहे की शिक्षण खतम केले तर बहुजनाचा अधिकार खतम होईल. त्यामुळे आपल्या हक्काचा जाहीरनामा असणाऱ्या, आपल्या सुरक्षिततेची हमी देणाऱ्या भारतीय संविधानाला नख लावणाऱ्या विचारधारेचा आपण नायनाट केला पाहिजे, असेही ते म्हणाले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.